Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
संजय काकांना पाठिंबा देऊन युवा नेत्यांनी आपला स्वाभिमान गहाण ठेवला, काँग्रेस नेत्याचा सुहास बाबर यांना सवाल.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे, खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51% भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
ज्यांनी आपल्या वडिलाला दमाची भाषा केली, त्यांच्या हयातीत यशवंत कारखान्यावरून कितीतरी त्रास दिला, प्रसंगी चौकात येतो मग बघू इथपर्यंत खडाजंगी झालेली असताना तुम्ही अशा माणसांना पाठिंबा देताय, हे योग्य आहे का, असा सवाल काँग्रेसचे नेते चंद्रकांत चव्हाण यांनी युवा नेते सुहास बाबर यांना केलाय. चंद्रकांत चव्हाण हे यापूर्वी बाबर पार्टीत होते, त्यांनी भाऊंवर केलेला अन्याय बघितलाय. मात्र लोकसभेसाठी सुहास बाबर यांनी संजय काकांना पाठिंबा देऊन आपला स्वाभिमान गहाण ठेवला का, असा अप्रत्यक्ष सवाल सुहास बाबर यांना चंद्रकांत चव्हाण यांनी विचारलाय. यामुळे खानापूर मतदारसंघातील वातावरण चांगलंच ढवळलंय.
11वी 12वी सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita. कारण
इथे मिळतो number 1 result,
number 1 teaching quality,
number 1 infrastructure,
आमचा सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट,
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आणि म्हणूनच इथं गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
आपल्यासोबत आहेत काँग्रेसचे नेते चंद्रकांत बापू चव्हाण. बापू, काय वाटतं लोकसभेविषयी? काय आता सध्याचा अपडेट काय?
काय अपडेट?
काय आता विशाल पाटलांचं निलंबन होणार अशी चर्चा आहे, काय?
निलंबन होऊ दे, आम्हीच सोडतो या काँग्रेस, आम्हाला उभा राहायचा आहे. विशालदादा निवडून आणायचा एवढं डोक्यात आहे आता. ते काँग्रेस असला काय विचार आमच्या डोक्यात नाही आता.
बर, आता इथं यापूर्वी ज्या तुम्ही पार्टीत होता त्या पार्टीने सांगितले की आम्ही संजय काकांचं काम करणार आहे, काय काय वाटतंय तुम्हाला?
कोणची पार्टी?
बाबर पार्टी.
अहो, त्यांच्या हयातीत त्या संजय काकांनी अनिल भावाला किती त्रास दिला बघितला का नाही तिने? का तिला माहीत नाही का? माझ्यापेक्षा जास्त माहीत आहे ना. एकदा तरी भाऊनी त्यांना विचारलं कुठल्या चौकात येऊ म्हणून. अहो, तिने खानापूर तालुक्याच्या अस्मितेचा यशवंत कारखान्याचा वाटूळ केलं. तिने ती लिलाव घेतला बँकेकडं आणि ते परत फुकून टाकला. आमच्या खानापूर तालुक्याची अस्मिता असणारी यशवंत कारखाना त्यांच्यामुळे गेला. नाही ते भाऊनी ठरवलं होतं ती कारखाना घेऊन त्याचे हप्ते पाडून भरायचे आणि तो शेतकऱ्यासाठी चालवायचा.
आता काय सांगणार तुमचं नेत्यांना त्या?
कुणाला सांगायचं आहे?
नेत्यांना काय सांगायचं तुम्हाला?
अहो ते काय आता लहान आहेत का? ती ज्या का जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष झालेत, आता अनिल भाऊचा त्यांना वारसा आहे. मग अनिल भाऊचा वारसा असताना अनिल भाऊला त्रास दिलेला त्यांना माहीत नाही का?
स्वाभिमान घाण ठेवला म्हणायचं का मग?
आता तू समजा, तुम्ही काय समजायचं ते, मी काय बोलणार नाही.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.